मी Sam Kule, Sam Safarnama vlog YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. कसे आहात? बरे आहात ना? तर मंडळी, सगळीकडे अगदी मंडप म्हणा किंवा डीजेवाला म्हणा किंवा ज्या गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी असते, अगदी सगळीकडे जोरदार चालू आहे. सो मंडळी, आपण आज जाणार आहोत लालबागचा राजा बाप्पा ज्या ठिकाणी बसतो त्या ठिकाणी आपण जाणार आहोत आणि त्या ठिकाणी काम कसं चालू आहे ते आपण पाहणार आहोत. मंडप घालण्याचं म्हणा किंवा बाकीची कामं कशी आहेत ते आपण हळूहळू तिकडे जाऊन पाहणार आहोत. सो म्हणजे हा व्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कोणी स्किप करू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर Sam Safarnama vlog या इंस्टाग्राम I Dila follow करा. आणि मंडळी, आतापर्यंत मी तुमच्याकडे चांगले चांगला व्लॉग पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय, तुम्ही छान प्रतिसाद देता त्याच्याबद्दल thank you so much. मी प्रयत्न करतो की माझ्या व्लॉगच्या माध्यमातून आपल्याला जास्तीत जास्त चांगले व्लॉग कसे पोहोचवता येतील याच्यासाठी प्रयत्न चालू आहे. तुम्हीही भरभरून प्रेम द्या आपल्या मित्रमैत्रिणींना, फॅमिलीजला, सगळ्यांना आपल्या ज्या व्हिडिओच्या लिंक आहेत त्या शेअर करा. तर मंडळी, चला जाऊया आपण आता ब्लॉग. आपण आता लोअर परेल स्टेशनला पोहोचलेलो आहोत. आपल्या लालबागला यायचं असेल तर आपण लोअर परेल स्टेशनला किंवा करी रोड स्टेशनला उतरू शकतो. या दोन्ही स्टेशनपैकी कोणत्याही स्टेशनला उतरू शकतो. लोअर परेल स्टेशन थोडंसं लांब आहे, पण करी रोड स्टेशन हे लालबागच्या जवळच आहे. चला तर मंडळी, आपण आता पुढचा प्रवास चालू करूया. तर मंडळी, आपण आता लोअर परेल ईस्टला उतरून स्टेशनच्या बाहेर आपण लालबागच्या दिशेने चाललो आहोत आणि आपण पाहू शकतो लालबागला जाणारा हाच मार्ग आहे. आगमनाच्या पंधरा वीस दिवस अगोदर याल तर हा रस्ता आणि ही गल्ली तुडुंब भरलेली असते, म्हणजे आनंदाचा एक माहोल असतो वेगळाच, तुम्हाला अनुभवायला मिळेल. आपण इथं आता ह-, सरळ जाणार, सरळ जाऊन राईट मारणार आणि मग तिकडून आपण लालबागच्या राजाच्या दिशेने जाऊ, ज्या ठिकाणी बसतो त्या दिशेने. तर मंडळी, आपण आता चालत चाललो आहोत. ही गणेश गल्लीच आहे. हा मंडळी जो रस्ता आहे हा गणपतीमध्ये अनुभवण्यासारखा असतो, आनंद देण्यासारखा रस्ता आहे. इकडे खूप जण येतात, लाईट, डीजे, गाणी, बरंच काही चालू असतं. गणपतीत खरी मजा येते इकडेच, अगदी आनंद असतो, मजा येते एकदम. अं, त्याचबरोबर आपण आता लालबागच्या राजाच्या गल्लीच्या दिशेने चालत चालत चाललो आहोत. ही चिवडा गल्ली आहे. या गल्लीतून बाप्पाचं दर्शन झाल्यानंतर बाहेर निघण्याचा हाच मार्ग आहे. जे भाविक दर्शनासाठी येतात, दर्शन झाल्यानंतर इथूनच बाहेर निघतात. चला तर मंडळी, आपण गल्ली कशा पद्धतीने आहे हे पाहूयात. इथे ज्यावेळेस गणपती बाप्पा येतात त्यावेळेस प्रसादाची वेगवेगळी दुकानं लागलेली असतात. भाविक दर्शन झाल्यानंतर इथे प्रसाद घेतात आणि मग बाहेर निघतात. आपण आता चालत चालत लालबागच्या राजाच्या मंडपाच्या मागच्या बाजूस आलेला आणि आपण मागच्या बाजूस पाहू शकतो कशा पद्धतीने रचना आहे ते.
मंडळी, आपण आता चालत चाललोय. हा जो रस्ता आहे इकडे जर आपण गणपतीत आलो तर दोन्ही साईडला बॅरिकेटिंग केलेलं असतं आणि या लाईनमधून भक्तांना दर्शनासाठी जागा दिली जाते. हा तो रस्ता आहे, त्याच रस्त्याने आपण चालत चाललो आहोत. असं कशा पद्धतीने आपण पाहू शकतो. आता दुकान आहे, त्यावेळेला सुरक्षेच्या दृष्टीने इकडे पोलीस आणि बाकीचे सगळे सिक्युरिटी असते.
मी आता लालबागच्या राजाचा जो समोरील मुख्य प्रवेशद्वार आहे त्याच्या समोर उभा आहे. आपण समोर पाहू शकता अगदी मंडपाचं काम जोरात चालू आहे आणि हळूहळू काम जोरात चालू असल्यामुळे लवकरच काम हे पूर्ण होईल आणि आपल्याला मुख्य प्रवेशद्वार एकदम सजवलेलं पाहायला मिळेल. ज्यावेळेस गणपती येतात त्यावेळेस इकडचं माहोल अनुभवण्यासारखा असतो.
आणि हे बघा, आत्ता काम लालबागच्या राजाच्या जे गेट आहे त्याचं बनवण्याचं काम चालू आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने काम चालू आहे ते. आता जोरदार काम चालू आहे आणि हा मंडप आहे, मी तुम्हाला मंडपात एक जाऊन दाखवतो. हे बघा, हा मंडप आहे, या मंडपात जोरदार काम चालू आहे. आणि नंतर नंतर बघा, हा मंडपातून आतमध्ये मी तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने काम चालू आहे ते. हे बघा, संपूर्ण मंडपाचं आता जोरदार काम चालू आहे. काही दिवसातच गणपती बाप्पा येऊन ठेपलेत, त्याच्यामुळे किती जोरदार काम चालू आहे इकडे. इकडे ज्यावेळेस आपण गणपती येतो त्यावेळेस सगळं नीट क्लीन केलेलं असतं आणि त्याच्यासाठी दर्शनासाठी लाईन दिलेली असते. हे बघा, आपण पाहू शकतो कशा पद्धतीने काम चाललं आहे ते. हे बघा, इकडे आता सगळी माती वगैरे दिसते, पण गणपतीत आलो सगळं नीट व्यवस्थित केलं असेल. आणि आता आपण हळूहळू पुढे जाऊया आणि पुढे आपण पाहूया कशा पद्धतीने अजून गणपती बाप्पाच्या सज्जनासाठी अजून जोरदार कशा पद्धतीने तयारी चालू आहे ते.
ज्यावेळेस बाप्पा विराजमान होतात त्यावेळेस लोकांची गर्दी लक्षात घेऊन भाविकांना दर्शनासाठी ही जागा बनवण्यात आलेली आहे.
मंडळी, हे आपण पाहतोय लालबागच्या राजाचं जे
प- प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी असल्यामुळे इथे बॅरिकेटिंग केली जाते आणि बॅरिकेटिंगच्या आतमध्ये भाविकांना दर्शनासाठी आत सोडलं जातं. भाविकांची गर्दी लक्षात घेता सुरक्षेच्या दृष्टीने इथे पोलीस तुकडी तैनात करण्यात येते, त्याच्यामुळे इथे येणाऱ्या भाविकांना नियंत्रण ठेवण्यात येतं.
मंडळी, इकडून आपण आतमध्ये गेल्यानंतर लालबागच्या राजाच्या बाप्पाची जोरदार तयारी चालू आहे. आपण इकडे पाहू शकतो, इथूनच आतमध्ये दर्शनासाठी रांग असते आणि इकडे सगळीकडे जोरदार काम चालू आहे. इथून आतमध्ये सरळ गेल्यानंतर पुढे बाप्पाची मूर्ती ठेवण्यात येते दर्शनासाठी. सो आपण हळूहळू पुढे जाऊया आणि पुढे पाहूयात कशा पद्धतीने इकडे जोरदार कशा पद्धतीने काम चालू आहे तुम्हाला दाखवतो. आतमध्ये आणि इथून सरळ गेल्यानंतर पुढे गणपती बाप्पाच्या मूर्तीचं अगदी काम चालू असेल.
तर मंडळी, बाप्पा ज्या ठिकाणी बसतो त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि तुम्हाला परिसर दाखवतो. बाप्पा या ठिकाणी बसतो त्यावेळेस प्रचंड प्रमाणात गर्दी असते आणि आता जोरदार इथे तयारी चालू आहे. सो मंडळी, आपण पाहूया कशा पद्धतीने आहे ते.
मंडळी, या लालबागच्या राजाची स्थापना झाली ते एकोणीसशे चौतीस मध्ये. इथे राहणाऱ्या कोळी बांधवांनी बाप्पाकडे साकडं घातलं की आमच्या मच्छीमारीच्या व्यवसायात यश येऊ दे आणि ते जर यश आलं तर तुझी आम्ही इथे स्थापना करू. आणि कोळी बांधवांची इच्छा बाप्पाने पूर्ण केली. तेव्हापासून या बाप्पाची स्थापना इथे करण्यात आली आहे. या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी अनेक लोक लाखोंच्या संख्येने इथे येत असतात. आपल्या देशातील लोक दर्शन घेण्यासाठी येतातच, पण परदेशातीलही लोक इथे दर्शन घेण्यासाठी येत असतात. मी आपल्या लालबागच्या राजाचा गेल्या वर्षीचा ब्लॉग टाकला आहे, आपण जर कोणी पाहिला नसेल तर पाहून घ्या. तुम्हाला एक अंदाज येईल की इथे दर्शन घेण्यासाठी किती लाखोंच्या संख्येने गर्दी असते. लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ज्यावेळेस आपल्या लाडका बाप्पाचं विसर्जन होतं तेव्हापासून तर बाप्पा पुढच्या वर्षी येईपर्यंत या ठिकाणी लोक दर्शनासाठी येतात आणि आपली इच्छा इथे व्यक्त करतात आणि बाप्पा ती इच्छा पूर्ण करतो.
तर मंडळी, I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मंडळी इथेच थांबतो, पुन्हा एकदा भेटू नवीन विषय घेऊन नवीन चर्चा करणार. तो पण tata, bye bye, take care.